मला अजूनही आठवते की जेव्हा आम्ही लहान होतो आणि शाळेत असताना जेव्हा गणपतीच्या, दिवाळीच्या सुट्ट्या पडायच्या, तर शिक्षक आम्हाला त्या सुट्ट्यांमध्ये काही उपक्रम द्यायचे आणि सांगायचे की मातीपासून काहीतरी खेळणी किंवा फळं बनवा. मग ते आम्ही घेऊन जायचो शाळेत. तसंच असंही सांगायचे की तुमच्या घरी काही टाकाऊ वस्तू असतील ज्या वापरामध्ये नाहीत, तर त्या वस्तूंपासून तुम्ही नवीन टिकाऊ अशा वस्तू बनवा. तर मला आठवते की घरी असलेली प्लास्टिकची बॉटल, प्लास्टिकची पिशवी आणि खोबरं किसून झाल्यावर ज्या नारळाच्या करवंट्या उरायच्या, तर त्याच्यापासून आम्ही छान छान अशा शोभेच्या वस्तू बनवायचो. तर माझ्याकडे आता काही पिशव्या अशाच प्लास्टिकच्या पडलेल्या होत्या, तर म्हटलं काहीतरी नवीन वस्तू बनवूया. तर चला तुम्हाला दाखवते. तर 3 प्रकारची अशी प्लास्टिकची फुलं बनवलेत मी.